पुढची बातमी बघूयात. लोकसभेचे विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी मतचोरीच्या आरोपांवरून रान उठवलेलं असताना आता त्याच मतदानाच्या मुद्द्यावरून भाजपनं काँग्रेसला घेरण्याचा प्रयत्न केलाय. भाजपनं माजी मुख्यमंत्री prithviraj chavan यांच्या निकटवर्तीयांवरती दुबार मतदानाचा आरोप ठेवलाय. चव्हाणांचे पुतणे indrajit chavan यांची 3 ठिकाणी मतदार म्हणून नोंदणी असल्याचा भाजपचा आरोप आहे. भाजपचे प्रवक्ते mohan jadhav यांनी karad मध्ये पत्रकार परिषद घेतली आणि या संदर्भातले पुरावे जाहीर केले. पुतणे इंद्रजित, त्यांच्या पत्नी, आई, मुलाचे सुद्धा मतदार यादीमध्ये 3 वेळा नाव असल्याचं यामध्ये दिसतंय. चव्हाणांचे दुसरे पुतणे rahul chavan यांच्यासह त्यांच्या कुटुंबियांचे सुद्धा 3 ठिकाणी मतदान आहे. वय बदलून नाव नोंदणी केल्याचा भाजपच्या पदाधिकाऱ्यांचा आरोप आहे. चव्हाणांचे स्वीय सहाय्यक gajanan awalkar यांनी सुद्धा दुबार मतदान केलं असा आरोप होतो. आवळकर आणि त्यांच्या कुटुंबियांची मतदार म्हणून 2 ठिकाणी नोंदणी असल्याचा जाधव यांचा आरोप आहे. जाधव यांनी karad शहर आणि वाठारमधल्या मतदार यादीतल्या नोंदणी सुद्धा दाखवल्या आहेत.
माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या नातेवाईकांनी, त्यांच्या कुटुंबियांनी राजकीय फायदा घेण्यासाठी वेगवेगळी नावं, वेगवेगळे पत्ते, वेगवेगळी वय वापरून त्या ठिकाणी त्यांचं
अहो, हा विषय बरोबर आहे तुमचा विषय. म्हणजे घोळ आहे का, घोळ आहे का नाही हो?
हा अधिकार आम्हाला नाही. congress पक्षानं जी कमिटी स्थापन केली आहे यादी पुनरीक्षण करण्याची, त्या कमिटीचे अध्यक्ष आहेत. अशा व्यक्तीच्या कुटुंबातीलच लोक जर अशी करत असतील तर सर्वसामान्य लोकांनी काय करायचं?
दरम्यान या प्रकरणावरती आता मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आहे, बघूयात.
अतुल बाबा भोसलेंनी या ठिकाणी जे सत्य समोर आणलेलं आहे त्यातनं खरे वोट चोर कोण आहेत हे आता स्पष्ट झालेलं आहे. आता वोट चोरीचा सगळा कॉन्ट्रॅक्ट rahul गांधींनीच घेतलेला आहे आणि त्यांचेच लोक या ठिकाणी वोट चोरी करतायत हे लक्षात आलेलं आहे. आणि मला असं वाटतं की आता याचं उत्तर rahul गांधींनी दिलं पाहिजे.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे निवडणूक आयोगाची वकिली का करतायत असा सवाल nana patole यांनी विचारलाय. दुबार मतदानाची गडबड निवडणूक आयोगानं थांबवली पाहिजे असंही पटोलेंचं म्हणणं आहे. मतदार यादीमध्ये कुणाची 2 वेळा नावं येत असतील तर ती आयोगाची जबाबदारी आहे असं सुद्धा nana patole म्हणतायत.
निवडणूक आयोगाची एवढी वकिली काय करताय? पृथ्वीराज चव्हाणांच्या परिवारातल्या 4 लोकांची नावं हे डबल टिबल आली असेल तर ही जबाबदारी निवडणूक आयोगाची आहे. आणि म्हणून आम्ही वारंवार सांगतोय की निवडणूक आयोग या पद्धतीचा ही जी गडबड चालती आहे ही गडबड निवडणूक आयोगाने थांबवली पाहिजे. अतिरिक्त मतं येतात कसे? कारण की आता सगळे तुमच्याजवळ राजीव गांधींनी जे डिजिटल